काहीतरी महामंडळ म्हणून ऐकण्यात आलेलं आहे लिंगायत. काही लिंगायतासाठी काही फायदा आहे का त्या महामंडळाचा?
नेहमी शासन चलाखी करत असतं, सगळेच राज्य सरकार तसं करत असतात. म्हणजे कुठल्या विशेष पक्षाकडे माझा रोख आहे असं काही नाही आहे. लिंगायतांचा ठीक आहे, लिंगायत महाराष्ट्रामध्ये 9-9.5% आहे, लिंगायतांची मतं पाहिजे, त्यामुळे मागच्या विधानसभेच्या अगोदर त्यांनी ठरवून केलं आणि लिंगायतांसाठी फार मोठं काहीतरी एक देतोय असा देखावा त्यांनी निर्माण केला. आणि महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ जसं इतर समाजासाठी आहे तसं तुमच्यासाठी आम्ही देतोय अशा प्रकारची घोषणा केली. घोषणा केल्यानंतर श्रेय घ्यायचं भरपूर त्यांनी प्रयत्न केला, काही प्रमाणात त्यांना श्रेय मिळालं सुद्धा. साधारणतः वर्ष दीड वर्ष एक रुपयासुद्धा निधी त्या महामंडळाला त्यांनी दिलेला नव्हता.
हं, हं.
म्हणजे ज्यावेळी पुन्हा ओरड सुरू झाली, नुसतं महामंडळ कशासाठी, त्याचा उपयोग काय, असं ज्यावेळी पुन्हा दबाव विविध संघटना करायला लागल्या त्यावेळी पुन्हा त्यांनी मग 50 कोटीची तरतूद त्यांनी केली.
हं. हं. हं.
आणि कुणालाही न सांगता किंवा ज्या संघटनाने महात्मा बसवेश्वर विकास महामंडळ करावं म्हणून आग्रह धरला होता, मोर्चे काढले होते, या सगळ्या गोष्टी विचारात न घेता शासनाने त्याच्यामध्ये एक अट टाकली, जाणीवपूर्वक अट टाकली.
हं, हं.
आणि ज्यावेळी महामंडळाचं काम प्रत्यक्ष घोषणा केल्यानंतर 2 वर्षांनी सुरू झालं त्यावेळी लोकांच्या लक्षात यायला लागलं ही जी अट आहे ही अट अशी आहे की बहुसंख्य लिंगायतांना बेनिफिट मिळू नये अशी शासनाची इच्छा आहे.
हं, हं.
तर ती अट अशी आहे, महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ नाव आहे, सांगताना असं सांगितलं गेलं की वीरशैव लिंगायत समाजासाठी म्हणजे महाराष्ट्रातले जे सुमारे 1.5 कोटी LingayatSamaj त्यांच्यासाठी आम्ही महामंडळ आणतोय.
हं, हं.
परंतु अट त्यांनी अशी टाकलेली आहे की जे लिंगायत OBC आहेत, ज्यांच्याकडं कास्ट व्हॅलिडिटी आहे, सर्टिफिकेट आहेत, प्रॉपर सगळे डॉक्युमेंट आहेत, तेच फक्त ह्या आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून कर्जाला पात्र आहेत.
हं, हं.
ज्यावेळी आपण अर्ज घ्यायला जातो त्यावेळी ते येतं.
हं,
आणि सकल LingayatSamaj जो महाराष्ट्रातला 1.5 कोटी आहे त्यापैकी मोर दॅन 85% लोक हे ओपन कॅटेगरीमध्ये आहेत, त्यांच्याकडे कुठलेही कास्ट सर्टिफिकेट नाही आहेत.
हं, हं. हं, हं.
जे 10-12% OBC बांधव आहेत ते निश्चितपणे त्याला पात्र आहेत, त्यांनी तो बेनिफिट घ्यायला हरकत नाही, कारण ते आपल्या समाजाचा घटक आहेत.
बरोबर.
फक्त आत्ता इथून पुढे आपल्या समाजाला म्हणणं असं आहे की शासनाला असं म्हणणं आहे की सकल लिंगायत समाजाला, जसं मराठा म्हटल्यानंतर तुम्ही सगळ्या मराठा बांधवांना त्या महामंडळाच्या अंडरमध्ये आणता, तसं लिंगायत म्हटल्यानंतर तुम्ही सगळ्या लिंगायतांना बेनिफिट द्या ना, बाकी पात्रतेचे निकष लावा, जाती पोटजाती उपजातीचे निकष लावू नका.
हं, हं.
आज रोजीचं महामंडळाचं वास्तव हे आहे, लिंगायतामधल्या फक्त OBC लोकांना अर्ज करता येतो, म्हणजे फक्त 10 ते 12% लोकांना अर्ज करता येतो.